अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ.
अठ्ठावन्नावा कार्यक्रम मी तुमच्या समोर सादर करतोय. तर एकदा सगळ्यांचा आवाज येतोय, गणपती बाप्पा, ओम साईराम. नमस्कार माऊली, यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
नेहा सौरभ काटकर.
नेहा सौरभ काटकर. एकदा काटकर वहिनींसाठी टाळ्या वाजवा बरं. एकदाच. हा, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावल्यात, वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया बिचारीने असा चेहरा केला जणू लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात जमा झाले. कारण की तुम्हाला लाडकी बहीण योजना आहे का? आहे? अरे देवा. ओके, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही. हा हा सरकारी उखाणा आहे. ओके, हा सोडून कोणताही घ्या. चलो, हा
कराड शहर कराड शहर भोवताली बंगले, बंगल्याला कड्या कुलपाच्या आत जिरासारीचा भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, सौरभरावांचं नाव घेते,
आता तरी वाट माझी सोडा.
चंद्रभागेला पडला पाण्याचा वेढा.
क्या बात आहे. टाळ्या वाजवा. या. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
मयुरी अजित जगताप.
मयुरी अजित जगताप. उखाणा.
अंगणातली तुळस तुळशीला घालते पाणी, अजितरावां अजितरावांचं नाव घेते, जन्मोजन्मी हाच नवरा हवी.
वहिनी मेडिकल आहे का बघू का इकडं? कारण की यमक जुळं नाव कुठल्या कुठं. उखाणा एवढा आहे, अंगणात तुळस तुळशीला घालते पाणी, ते माझ्या राजा मी त्यांची राणी, सपने कहाणी. बिचारी पाणी कुठल्या कुठं गेली काय माहिती. हा,
अंगणातली तुळस तुळशीला घालते पाणी, अजितरावांचं नाव घेतो, जन्मोजन्मी हाच नवरा.
अहो अजितरावांचं नाव तुम्ही त्यांची राणी,
अजितरावांचं नाव घेते मी त्यांची राणी.
त्यांच्याच घरात भरा पाणी. या जी नमस्कार.
पूजा विक्रम मोरे.
पूजा विक्रम मोरे, त्याच्या मोहरे आणि त्याच्या मोहरे, त्याच्या मोहरे उखाणा. हा झाले ना, कुणाचं वाटोळं केलंय? त्या बिचाऱ्याचं नाव वर्षात नाही एकदा तरी घ्यायला पाहिजे. जस जसं येईल तसं घ्या, काही अडचण नाही. तुम्हाला डिस्काउंट माझ्याकडनं. हा मी करवलाय का तुमचा? यायला पाहिजे, जे येईल ते घ्या, काय अडचण नाही. हा सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में आईना, हमारे उनका कहना, उनका नवऱ्याचं नाव घ्या ना.
सूटकेस में आईना, हमारे उनका के
बिचारी मारे मग. हमारे उनका कहना, नवऱ्याचं नाव कोण घेणार? हमारे उनका म्हणजे त्यांचं. हा
विक्रम का कहना,
ही बिचारी सांगते मला विक्रम का कहना. हा विक्रम का कहना, हरदम फॅशन में रहना, हरदम फॅशन में रहना.
हरदम फॅशन में रहना.
वहिनी काय तुमचे पैसे बाकी आहेत माझ्याकडे? या इकडे. काय नाव आहे तुमचं?
मानसी रुपेश महाडिक.
मानसी रुपेश महाडिक. पुढे
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, रुपेशरावांचं नाव घेते.
जावा घरी, जावा घरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जी बोला.
कोमल योगेश जाधव.
हा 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 कोमल योग जाधव. हा हा हा. मला बाकी काही नाही, फक्त साऊंड वाल्यावर दया लागली. बिचारा म्हणते काय चाललंय, ह्यांचा नेमका राडा, कुछ समझ में आ रहा है? अच्छा है. ऐसे हम भी जब तमिल पिक्चर देखते ना तो ऐसा खाली देखते बैठते, क्या चलेगा. सब टाइटल थोड़ी देर के बाद मैं टाइटल डालता हूँ, सब टाइटल पढ़ते रहना. यस या कोमल वहिनी ना, बोला.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा.
हा ते तुमचे कृष्ण, तुम्ही त्यांची
राधा.
राधा फुल बावरी आहे हो. या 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 हो वहिनी, ते असं करा ना. तुम्हाला माहिती आहे का, हे जर सिंगल खाली आलं ना असं करायचं. समजा हे ह्या बाजूला आलं ना असं करायचं. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केलं ना, आयब्रो केले असं ते बिचारे तोंडाने नाही बोलत. पण हे छान असतं बरं. मध्ये आधी आलं की माणसा जसं ड्रायव्हरला रोड वळण आल्यावर नाही का घेर बदलावा लागतो, तसं आपलं जागे झोपले नाही, जागे बस. या छान आहे. माणसाने आयुष्यात स्वतःच्या मनासारखं जगावं. तुमचं काय पार्लर आहे का?
नाही.
कोर्स झालाय, मेकअप छान झालाय, बाकी काही नाही.
यस, कौतुक करायला पाहिजे ना हो, त्याचे काय पैसे जातात का? बोला माऊली.
पूनम गणेश शिंत्रे.
पूनम गणेश शिंद्रे.
शिंत्रे.
ओके, पुढे.
अ, कृष्ण
करवली बाजूला आहे का? मेसेज करता वहिनी, घरी गेल्यावर वाचतो. काही नाही, उद्या संध्याकाळची फ्लाईट आहे मला रिटर्न. हा
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो
हाच टिंब टिंबांचं नाव घेते
तुमच्यासाठी खास.
आणि ते टिंब टिंब कोण लिहिणार?
गणेश राव.
गणेश रावांचं नाव घेते. या जी बोला.
प्रियंका राजकुमार माळी. देवाधिदेव महादेव, पार्वती त्यांची अर्धांग अर्धांगिनी, राजकुमार राज
नाव घेते मी त्यांची.
अर्धांगिनी.
हा झालं. या. हा,
प्रज्ञा रुपेश यादव.
प्रज्ञा रुपेश यादव.
यादव.
पुढे.
समोर होती दिवळी, दिवळीत होता कुंकवाचा पुडा, बसाय घेते पाचशाचा घोडा, घोड्याची जात हलकी, बसाय घेते पालखी, पालखीत उकाडा, बसाय घेते चौघडा, चौघड्याला मोती, बसाय घेते अंबारीचा हत्ती, पंढरीला जाती माळबुका घेती, पंढरीतून आणली दमडी, दमडीत केले तेल,
मला मीरा बीचला बघायला जायचंय. मला बीचवर गर्दी, अंधार पडायचा आहे, म्हणजे सनसाईट होईल तोपर्यंत त्यामुळे दूर का आता उखाणा एवढा विचारायचा. पुढं
दमडीचं केले तेल, तेलात केला तेलची, नकुल्याचा केला भात, बडाम भरून जाती सात दरवाजाच्या आत, पाटील म्हणतो मुली नाव घे, नाव काय फुकटचं, खादी कुंकवाच्या चिठ्ठ्या, नाव घेते खादी कुंकवाच्या चिठ्ठ्या, नाव घेते आत प्रमोद शिंदेची, नाव घेते,
नाव घेते एक यांच्या यांची लेख, नाव घेते साई, ती माझी आई. संपला विषय.
नाव घेते कोण रुपेश रावण, सॉरी, नाव घेते कोण राजाराम यादवांची सून, नाव घेते ऐको रुपेश रावांची बायको, नाव घेते गादी गदगेची उशी मोराची कन्या आहे थोराची.
वहिनी शिक्षण किती झालंय?
शिक्षण बारावी.
वहिनी नोकरीचं बघा, हे कुठं पाठ करत बसले एवढं लांबलंच. वहिनी तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का?
येस.
घरी गेलं की त्यांच्या हातात मोबाईल द्या आणि रील बनवा. गुलाबी साडी आणि लाल घागरा, दिसते मी छान राया, फोटो माझा काढ. हा
माझे नाव रोहिणी अंबादास काळे.
वहिनीची हेअरस्टाईल बघून तुम्हाला एक गोष्ट आठवते का बघा. नमस्कार, संध्याकाळचे आठ वाजले, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. बघा ना, हो, ज्यांनी ज्यांनी जुनी टीव्ही पाहिली त्यावेळेस लेडीज बात. नमस्कार, संध्याकाळचे आठ वाजले, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. पुढे.
छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य जिजाऊ मातेंच्या कुशी. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य जिजाऊ मातेंच्या कुशी. अंबादास रावांचं नाव घेते होम मिनिस्टर प्रोग्रामच्या दिवशी.
क्या बात है, खूप सुंदर. जय शिवराय. येस जी.
शीतल बालाजी घाटगे.
हा हा पुढं.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, बालाजीरावांना जन्म दिला धन्य ती माऊली.
धन्यवाद जी. बोला.
प्रियंका सुहास पवार.
प्रियंका सुहास पवार. मी क्रांती नाना मळेगावकर.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, शिवाजीरावांचं नाव घेते बालाजीरावांची बहीण.
क्या बात आहे, सुंदर. वहिनी सगळ्यांनी साडी घातली, तुम्ही वेगळेच घालून आलात. एकच याला काय म्हणतात वहिनी ड्रेसला?
अनारकली.
अनारकली डिस्को चले. वा वा वा, छान आहे छान आहे. बोला.
आरती आकाश चव्हाण. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, आकाशरावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
क्या बात आहे, धन्यवाद. वहिनी नवीन नवीन झालंय का हो? जुनं झालंय? किती वर्ष झाले?
नऊ.
नऊ वर्ष. नाही हो वाटत, बिचारे वाटत ताजं ताजच आहे, थोडं जुनं नाही वाटत आहे हो बघितल्यावर. मी म्हणलं नवीन नवीन झाले लग्नावरून डायरेक्ट इकडे आले. बोला.
प्रियांका सोमनाथ चव्हाण. शिर्डीचे साई, अक्कलकोटचे
चुकलं. आधी अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, मग मी आई, असं आहे ते. मला पाठ आहे उखाणा. हा
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई,
सांगा तुम्ही कोणाची आई?
श्लोकभूमीचे आई.
हा कळलं ना तुम्हाला? या पप्पाचं. अरे देवा, ह्यांचं नाव राहिलं की बिचारीनं फक्त टीव्हीचं नाव सांगितलं, पुढचं नावच घेतलं नाही. असं द्या ऍडजस्ट करू. या जी, आपला परिचय.
सुप्रिया साळुंखे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, प्रवीणरावाचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
हा डायरेक्ट म्हणायचं सोनूचे पप्पा. संपला विषय. हा बोला.
प्रियांका सचिन पवार.
सापडलं?
हो, येस.
बिचारीने स्क्रीनशॉट काढून ठेवलाय हो. भरपूर आधीच तयार ठेवलंय, कुठं आहे? हा
एक मिनिट.
मी वाचून दाखवू, तुम्ही फक्त टिंबटिंब. अंगणात तुळस, तुळशीला लावते दिवा, टिंबटिंबाचं नाव घेते.
Thank you.
अरे देवा, बिचारी thank you म्हणते हो. घ्या तुमच्या तुम्ही सगळं. हा
एक मिनिट. अंगणात होती तुळस, तुळशीत लावती दिवा, सचिनराव सारखा जोडीदार जन्मजन्मी.
वा वा, असं वाटलं बिचारे अमेरिकेहून आले हो. येस. हा बोला.
प्रेरणा संदीप पवार. मंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण, संदीपरावांचं नाव घेते पवारांची सून.
सिद्धी विनायक बोरुले. हृदयात आहे प्रेम, प्रेमात आहे विश्वास, विश्वासात आहे कृती, कृतीत आहे कला, विनायकरावांचे नाव घ्यायला आवडते मला.
क्या बात है, वा. हा
विनोदी निलेश कोळी.
जरा मोठ्याने बोला ना बहिणी, फॅनमुळे आवाज कमी झाला का हो?
विनोदी निलेश कोळी. तांदळाला म्हणतात
इंग्लिशमध्ये तांदळा म्हणतात राईस, ते माझी पहिली चॉईस.
हा तेच.
अरे देवा, तुम्ही तेच मला तेच कसं होईल? तुम्हाला आवाज येतोय ना व्यवस्थित? हा.
तांदळाला इंग्लिश म्हणतात राईस.
तांदळाला इंग्लिश मध्ये म्हणतात राईस.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. निलेशराव आहेत माझे पहिली चॉईस.
क्या बात है. One two three four.